नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत बटाटा आणि वाटाण्याची झणझणीत अशी रस्सा भाजी. नाही कुठलं इथं वाटण घालायचं आहे, नाही जास्त मेहनत घ्यायची आहे. तर आज आपण इथं कुकरमध्येच ही रस्सा भाजी आहे ती बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे बनवायला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि इथं मी फ्रोझन करून ठेवलेला वाटाणा घेतलेला आहे. तर इथं बघू शकता मस्त आपला जो वाटाणा आहे तो छान असा व्यवस्थित राहिलेला आहे, अजिबात चिवट वगैरे झाला नाही. आणि अशा प्रकारचे मी उभे असे बटाटे आहेत ना कट करून घेतलेले आहेत. आणि इथं मी वाटाणा फ्रीजमधून काढून असा पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तर चला आपण आता भाजी करायला सुरुवात करूया. इथं आपण कुकरमध्ये भाजी बनवणार आहे, त्यासाठी इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 पळी एवढं तेल घालून घेत आहे. तर जास्त पण तेल आपल्याला घालायचं नाही. तर इथं मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला यात 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचे आहे. फोडणी म्हणलं तर जिरं मोहरी तर आलेच. आता ह्याच्यामध्येच आपल्याला मोहरी छान आणि तडतडली की लगेच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही आलं लसूणसुद्धा पेस्ट घालू शकता, पण इथं मी जो वाटण घालून जो मसाला बनवला होता ना तो मी घालणार आहे, त्याच्यामुळे इथं मी आलं लसूण पेस्ट घालणार नाही. तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले होते, ते घालून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला कांदा आहे तो छान असा बदामी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला कांदा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर खूप छान अशी ही भाजी होते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे झटपट अशी कुकरमध्ये भाजी बनवून बघा, टेस्ट तर अप्रतिम लागते. आता इथं आपला कांदा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, बारीक असं टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला टोमॅटो पण घालायचा आहे. आता इथं टोमॅटो आणि कांदा भाजण्यासाठी इथं मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं की आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ते पटकन असं नरम पडतं आणि पटकन असं शिजलं पण जातं. त्याच्यामुळे कधी पण लक्षात ठेवा की कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी मिठाचा वापर करायचा आहे, जेणेकरून पटकन तुमचं जे वाटण आहे ना तर ते तयार होतं. आता इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ वापरलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान असा कमी गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं झालेले आहेत आणि इथं आपला कांदा टोमॅटो आहे छान असा शिजलेला आहे, जसा पाहिजे तसा शिजला, जास्त पण करपलेला नाही. आता इथं आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर इथं मी धना पावडर घेतलेले 1 चमचा, 1 चमचा मी इथं मिरची पावडर घालणार आहे. तर इथं कमी तिखट आहे, फक्त कलरसाठी ही मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जसं तिखट आवडते त्याच्या हिशोबाने तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं जो घरचा काळं तिखट आहे ना तर ती मी 2 चमचे घालत आहे.
इथं मी 2 चमचे घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हे मसाले आहेत ना छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि इथं जो मी मसाला बनवला होता ना, जो गोळा मसाला बनवला होता तो मी इथं वापरणार आहे. नाही तर आपल्याला कुठलं वाटण घालायचं आहे, नाही जास्त मेहनत करायची आहे भाजी बनवण्यासाठी, तर पटकन आपली भाजी आहे ती तयार होते. आता इथंच मी जो आपला मसाला तयार केलेला होता ना तर तो घालून घेते. इथं मी 1 चमचा फुल असा भरून हा मसाला तयार केलेला घेतलेला आहे. आता हा मसाला पण आपल्याला ह्या वाटणामध्ये घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मसाला आहे तो परतवून घ्यायचा आहे, तरच आपली भाजी आहे ना छान अशी टेस्टी बनेल. नाहीतर मसाले कच्चेच राहिले ना तर भाजीला टेस्ट येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे मसाले आहेत ना छान असे परतवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटासाठी इथं मी मसाले परतून घेतल्याच्या नंतर जे वाटाणा आणि बटाटा घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला ते मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी असंच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बटाट्याला आहे ना छान असे मसाले लागतील. इथं बघू शकता अशा प्रकारे इथं आपलं हे जे वाटण आहे ते भरपूर असं तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर पण आलेला आहे. आता इथं हे 2 मिनिटं परतून झाल्यावर आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर इथं मी 4 लोकांसाठी ही भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी 2 ग्लासचा पाणीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्तीची बनवायची असेल तर तुम्ही इथं जास्तीचं पाणी वापरू शकता. इथं आता मी हे पाणी आहे ना तर 2 ग्लास घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला ही भाजी आहे ना तर झाकण न लावता आपल्याला चांगली उकळवून घ्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला मग गॅस कमी करून छान अशी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घालत आहे, तर मगाशी थोडंसं घातलं होतं आणि आता थोडं घालत आहे, जेणेकरून आपल्या भाजीला आहे ते छान अशी टेस्ट येईल. आता इथं हे मीठ पण छान असं मिक्स करून घेते आणि उकळी येण्याची वाट बघते. इथं बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि इथं आपल्याला आता कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर आपल्याला एक शिट्टी करायची आहे आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवायचं आपल्याला उकळी आल्यावरच मग झाकण लावून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर चला आता ही भाजी आहे ती मी अशीच शिजवून घेते. इथं आता आपली जी भाजी आहे ना ती झालेली आहे तयार आणि कुकर पण गार झालेला आहे. तर बघू शकता मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे. तर बऱ्याच गृहिणी म्हणतात की कुकरमध्ये भाजी केल्यावर तर्री येत नाही, तर तुम्ही इथं बघू शकता खूप अशी छान भाजी झालेली आहे आणि तरी पण मस्त झालेली आहे. वास तर अप्रतिम सुटलेला आहे. इथं आपली भाजी आहे ती रेडी झालेली आहे. आता सगळ्यात शेवट आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथं मी मुठभर अशी एवढी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. तर शेवटच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, जेणेकरून छान असा हिरवागार त्याचा कलर राहतो आणि टेस्ट पण छान लागते. आता इथं मी एका पातेल्यामध्ये भाजी आहे ना तर ते काढून घेते. तर इथं आपली झटपट अशी बिना वाटणाची वाटाणा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम झणझणीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.